नमस्कार, आपल्याला खूप साऱ्या कमेंट येत होत्या की तीन हजार रुपये नाही आले, फक्त पंधराशे रुपये आले. तर लाडकी बहीण योजनेचे फेब्रुवारीचे फक्त पंधराशे रुपये काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा झाले आहेत. परंतु जो मार्च महिन्याचा हप्ता आहे पंधराशे रुपयेचा, तो काही महिलांच्या खात्यात जमा झालेला नाही. याचं कारण काय, खूप जण विचारत होते. तर महत्त्वाची अपडेट सरकारने दिली आहे. तर मार्चचा जो हप्ता आहे तो सुद्धा तुमच्या खात्यात जमा होणार आहे, ही माहिती सरकारने दिली आहे. तर काय माहिती दिली आहे, चला जाणून घेऊया. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana योजनेतील सर्व पात्र लाभार्थी भगिनींना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीसपासून सुरू झाली आहे. ही प्रक्रिया दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सुरू राहणार आहे आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये व मार्च महिन्याचे पंधराशे रुपये असे दोन टप्प्यात एकूण तीन हजार रुपये जमा करण्याची प्रक्रिया युद्धपातळीवर सुरू आहे. तर सर्व पात्र लाभार्थ्यांना दोन्ही महिन्याचा लाभ मिळणार असून याबाबत महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींनी निश्चित राहावे. अशा नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.